अनंत टी नितेश राणेंचा सत्कार सोहळा पार पडला यावेळी खासदार नारायण राणेंनी सिंधुदुर्ग वासियांचे आभार मानले आमच्या दृष्टीने राणे दृष्टीने आजचा दिवस अति अतिमहत्वाचा आनंदाचा आहे किंवा मी असं म्हणेल माझ्या जीवनातील अस्मरणीय असा हा दिवस आहे मी काय रेकॉर्ड वगैरे कुठलं केलेलं नाही ना आम्ही कोणी केलं पण एका घरातील वडील खासदार दोन्ही मुलं आमदार त्यातला एक मंत्री हे ईश्वराच्या कृपेमध्ये घडलं एवढंच याबद्दल मी म्हणतो ईश्वराच्या बांधवांनी मी नव्वद साली मार्च महिन्याच्या फेब्रुवारी मार्च मध्ये मी आलो पण मार्चला निवडणुका होता नव्वद साली का नवीन होतं तसं हो वरवडे गाव सोडलं तर मी काय पूर्ण जिल्हा फिरलो नव्हतो हो। पण मी आलो अठ्ठावीस दिवस होते आणि अठ्ठावीस दिवसात निवडणूक लढवली तेव्हापासून अनेक आतापर्यंत जो का अनुभव मिळाला त्या अनुभवाबद्दल बोलणंही एवढा वेळही नाही आहे पण एक, एक वाक्य मला इथे बसलो जागी मला एक आठवलं माननीय बाळासाहेब ठाकरेच माझ्या इथून बाजूलाच माझं घर आहे माझे सहकारी विरोधक मित्र त्यांनी माझं घर जायला मी होता औरंगाबादला त्या दिवशी राहायला होतो सकाळी पाच ला माझा सहकारी उठवतो साहेबांचा फोन आहे बाळासाहेब पाच वाजता का फोन करू मी घेतल्यावर साहेब जय नारायण तू टी वी पाहतोयस का मी आहे हो काय करणार आहेस मी साहेब मी विमान मागवलंय मी आता कोकणात चाललोय नारायण मला माहित आहे तू काय करणार आहेस पण माझं सकन आहे नारायण संयम महत्वाचं आहे पण लक्षात ठेव हो। सोनं जळत पण ते शेवटी उजळ उजळ उजळत जात सोने जा पण जळल्यानंतर ते उजळत आज उजळलेले राणे ते दिसत आहेत पण जळणाऱ्यांचे आत पुढे गेले का माहीत नाही जाळणार नाही भावकांना मला माहित आहे मी आलो होतो एक लोकप्रतिनिधी होण्यासाठी आणि लोकांनी गुणवत्ता म्हणून निवडूनही दिलं अठ्ठावीस दिवसात त्यामध्ये एक दोन पाच वेळा लोकांनी मला निवडून दिलं सहा वेळा खासदारही निवडून दिला मी त्याला काय दिलं याचा बोधा फेरीज मी करत नाहीये पण मी केलं आणि काय करत राहणार हेही आज सांगतो माझ्या मुलांनी मला साथ दिली पत्नी साथ दिली आमचं कुटुंब आम्ही फक्त राजकारणावर अवलंबून नव्हतो आम्ही व्यवसायिक आहोत निलेश मोकळा नितेश पण मोकळा नाही निलेश मोकळा नाही आणि ही मोकळी प्रत्येक जबाबदार सांगतो शैक्षणिक संस्था ही सांभाळते हॉटेल व्यवसाय आमचा निलेश येथे सांभाळतो प्रिंटिंग प्रेस हा सांभाळतो एक प्रत्येक जण काम करून राजकारण करतो आहे लोकांच्या पैशावर आम्ही राजकारण राणे कुठंबड नाही केलं तरी माझ्यावर का राहा माझ्या मुलांवर का राहा कळलं नाही या लोकांचं काय अक्ष दहा वर्षात पण आमदार होते या मतदारसंघ आमच्या कुडाळ मालवणमध्ये आमदार होते निलेशने पहिल्या दिवशी या जिल्ह्यातले विषय जे मांडले तुम्ही ऐकले या महाशयाने काही तोंड उघडलं कधी बोलले मला त्यांच्या वाईट नाही पडत पण का बाबा लोकांना कळलं पाहिजे आपला विकास मुलाबाळांचं कल्याण व्हायचं असेल तर योग्य लोकप्रती निवडून देणं जनतेची जबाबदारी असते नितेशला एक दोन तिसऱ्यांदा निवडून दिलं तुम्हाला माहित आहे नितेश काम करणार काम करणार आहे मेहनत करणार आहे सेवा करणार आहे पदरचे पैसे घालून मदत करणार आहे तेच आमचा निलेशनी तीन चार वर्षात आमदार नसताना तिथे केलं कुडाळ मालवण मध्ये गाव गाव फिरत होत मी आता निवडणुकीच्या दरम्यान जो फिरतो लोक ओ तू आहे दादा याची गरज नव्हती निलेश का तीन चार वर्ष फार आमची कामं केली आहेत हे लोकांचे तोंडचे उद्गार आहे जो उद्गार बांधव मी तुम्हाला एवढंच सांगेन माझ्या वेळ नाही परत कधी त्या परत मी तुमच्याशी बोलन बांधवन योग्य लोकप्रिती निवडून दिल्यास कसं परिवर्तन होत सिंधुदुर्ग जिल्हा हे पाहतोय मी नवकातला आलो जिल्ह्यात प्यायला पाणी नव्हतं काही भागात तर कळशी कळशी पाण्याला आमच्या आया भगिनी वणवण भटकायच्या गावात वाट नाही रस्ता नाही एखादी बाई रात्री आणली तर रिक्षा किंवा गाडी जात नव्हती रस्ता नव्हता काही गावात लाईट नव्हती डेनगरवाड्यात तर कुठेच नव्हती ना पाणी नाही रस्ते नाही अरुण काय होतं आणि आज काय नाहीये एवढाच विचार करा विरोधकांवर पत्रकार माझ्या मित्रांनो पाठवाय की गांधकावांच्या तेव्हा काही नव्हतं आज काही झालं एवढ्या वर्षानंतर हे परिवर्तन कोणामुळे एवढाच विचार आम्ही कोणाच्या आयुष्याला पुरलो नाही आज आहे उभे नसेल कार्यरूपे मात्र शिल्लक आहे आज शिल्लक राहणार आणि म्हणून आज मला सांग अभिमान आहे एवढं विरोध प्राणी उभे राहिले का सगळं एकवट राहायचे विरोधात लढायला काय वडायचे पडायचे आणि देश एक दोनदा तिसऱ्यांदा लेडीस पहिल्यांदा खासदार म्हणून आला आज आमदार एवढून आला आज एक मंत्री झाला लवकर दुसराही मंत्री होईल माझा विश्वास विश्वास अ मूर्ती घडवणाऱ्याला माहित असत की मूर्ती किती सुबक सुंदर आहे इथे या दोघांचा मूर्तीकार मी इथे तेव्हा मला कॉन्फिडन्स मला कधीच्यावर शंका वाटत नाही पण बांधवन तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद मंचकार मंचकार सगळ्यांना धन्यवाद देईल मन मोठा आहे दिलदार चांगले मित्र होऊ शकता चांगले भाऊ होऊ शकता विश्वास ठेवणार आहात तुम्ही विश्वास दिलात मन विश्वासाचं प्रतीक हे इथे घडलं हे विश्वासाचं प्रतीक आहे बांधव नो भगिनीनो आभार तीन अक्षरशः तुमचे आभार कोणत्या शब्दात मांडू हा माझ्यासमोर प्रश्न आहे कोणत्या शब्दात धन्यवाद बोलू कोणतं काम कार्य केल्यानंतर हे उपकाराची परतफेड करू मला असं वाटत तुमच्या आमच्या कुटुंबावर जे उपकार आहेत माझ्या आयुष्यात मी परतफेड करेन की नाही ही मला शंका वाटते उरलेले आयुष्य तरी मी माझी मुलं नक्कीच माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुखी समृद्ध असा जिल्हा बनवण्याशिवाय राहणार नाही फक्त योगदान द्या आशीर्वाद द्या आणि ते द्याल ते द्याल एवढी खात्री व्हा परत नितेश निलेश ते सभा ठेवेन थोडं बोलेल तुमच्याशी मी बोलतोय भाषण करणे माझी भावना आहे मी जे सोसल काही सांगितलं नाही काम करायचंय करत राहील लोक आनंदी हा माझा छंद आहे किंवा माझा गुणधर्म आहे लोक माझे खूश दिसले पाहिजे सुखी समाध आहे प्रत्येक घरात ती मुलं मुली शिकली पाहिजे चूल पेटली पाहिजे पोडवर अन्न मिळालं पाहिजे हाताला काम मिळालं पाहिजे असं मला वाटतं आणि त्यासाठी मी काम करत राहणार हे माझं काम आहे आणि करत राहील चला निलेश नितेशला विजयी केलं आणि त्या तुमची सेवा करायला कटिबद्ध केलं लाख लाख धन्यवाद माझ्या या सर्व मतदारांना जिल्ह्यातील दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य त्यांची मनकामना माझा रावेश्वर पूर्ण करो अशी प्रार्थना करतो आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल